Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. निस्वार्थ भावनेने कार्यरत इनामची अन्नदान श्रेष्ठदान चळवळ व्यापक व्हावी, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे. निस्वार्थ भावनेने नियोजनबद्ध रीतीने कार्यरत इनामची अन्नदान श्रेष्ठदान चळवळ व्यापक करण्याचे आवाहन अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांनी अन्नदान श्रेष्ठदान निधी सुपूर्द कार्यक्रमात केले. सुषमा डायनिंग येथे संपन्न झालेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुण्या म्हणून मनोगत व्यक्त करताना त्यांनी नियोजनबद्ध उपक्रमाचे कौतुक केले. इचलकरंजी शहरात वेगवेगळ्या समस्या जरूर आहेत, त्यावर काम करताना शहरातील सामान्य नागरिकांसाठी खोल विचार करत अन्नदानाचा नियोजनबद्ध उपक्रम इनाम राबवत आहे, हे उल्लेखनीय असल्याने त्यांनी मनोगतात सांगितले. प्रारंभी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांचे स्वागत सौ वैभवी निगुडकर यांनी केले. प्रास्ताविकता अभिजित पटवा यांनी उपक्रमाची सुरुवात व गेल्या साडेतीन वर्षाच्या वाटचालीचा आढावा घेतला. यावेळी इनाम सदस्य शीतल मगदुम यांनी स्वतःच्या मुलीच्या लग्नात आहेराऐवजी अन्नदान श्रेष्ठदान योजनेस मदत योजनेस मदत करण्याच्या केलेल्या आवाहनाबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आहेराची रक्कम असलेले अन्नदान श्रेष्ठदान मदत पेटी संयोजकाकडे सुपूर्द करण्यात आली. इचलकरंजी शहरातील गरजू निराधार नागरिकांसाठी इचलकरंजी नागरी मंच, बिझनेस पॉइंट ग्रुप व जेंटलमन ग्रुप मार्फत रोज दोन वेळचे डबे पोहोचत करण्याचा उपक्रम एक मे दोन हजार एकवीस पासून अविरतपणे सुरू आहे. सदर उपक्रमाद्वारे ज्या नागरिकांना मिळालेले जेवणही जाऊन घेता येत नाही, त्यांच्या घरपोच जेवण पोहोच करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. इचलकरंजी नागरी मंच ही नागरिकांच्या हितासाठी लढणारी संघटना म्हणून इचलकरंजी शहरात परिचित आहे. इचलकरंजी शहरातील जागरूक नागरिक, घरगुती व्यावसायिक व व्यापारी यांच्यासाठी संस्थेचे वेगवेगळे ग्रुप व्हॉट्सअपवर असून त्यामध्ये नागरिकांना व्यावसायिक देवाणघेवाण व माहिती, आवश्यक वस्तू, संपर्क क्रमांक याबाबत तातडीने माहिती मिळते. एकतीस डिसेंबरच्या नियोजनातील काही रक्कम अन्नदान श्रेष्ठदान उपक्रमाचे देण्याचे आवाहन सदर संघटनेच्या तिन्ही व्हॉट्सअप ग्रुपवर केले होते. सदर आव्हानास इनाम सदस्यांनी, व्यावसायिकांनी, विविध व्यापारी असोसिएशनच्या सभासदांनी जोरदार प्रतिसाद देत शंभर रुपयापासून ते दहा हजार रुपयाची मदत जमा केली. अवघ्या पाच दिवसात कोणत्याही प्रत्यक्ष भेट अथवा संपर्काशिवाय एकत्रित झालेल्या सव्वा लाख रुपयाची निधी आज झालेल्या कार्यक्रमात अन्नदान श्रेष्ठदान योजनेत सुपूर्द करण्यात आला. गोळा झालेल्या रकमेतून शुभम डायनिंग व डाके किराणा या प्रकल्पात सेवा देणाऱ्या आस्थापनेचे बिले देण्यात आली. डाके किराणा यांचे दहा हजार रुपयाचे बिल त्यांचे अन्नदान योजनेत सुपूर्द करत एक नवीन पद आदर्श घालून दिला. इनामच्या सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर कार्यरत असणाऱ्या सर्वसामान्य नोकरदारापासून ते डॉक्टर, वकील, पत्रकार, व्यापारी, उद्योजक, इंजिनियर, किरकोळ विक्रेते सर्व क्षेत्रातील नागरिकांचा समावेश आहे. प्रत्येकाला छोट्या मोठ्या स्वरूपात मदत करायची इच्छा असते. यासाठी इचलकरंजी नागरी मंचच्या अन्नदान श्रेष्ठदान उपक्रमाच्या माध्यमातून व्यासपीठ उपलब्ध झाल्याचे सदस्यांनी भरभरून मदत केल्याने इचलकरंजी नागरी मंचच्या वतीने सर्वांचे आभार मानण्यात आले.
यावेळी दीपक निंगुडकर, हर्षल बोरा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात उदयसिंह निंबाळकर, सुहास पाटील, बाळू भंडारी, दयानंद लिपारे, अमित पटवा, अमोल ढवळे, लक्ष्मीकांत खंडेलवाल, हरीश देवाडिगा, रुपाली माळी, कल्पना माळी, राम आडकी, अमोल मोरे, अमित कुमार बियानी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. आभार संजय डाकी यांनी मानले. अन्नदान श्रेष्ठदान हा अविरत चालणारा उपक्रम असल्याने यासाठी उपस्थित हितचिंतकांनी मदत पेटी आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी लावण्यात यावी अशी मागणी केल्याने संयोजकांनी इचलकरंजी शहरातील नागरिकांना इच्छेनुसार मदत करणे शक्य व्हावे यासाठी पन्नास ठिकाणी मदत संकलन पेटी वितरित करण्याचे जाहीर केले आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
असं मला वाटतं. कारण आपण जर पाहिलं तर खूप विषमता आपल्याला दिसते. म्हणजे एका बाजूला खूप म्हणजे चैनबाज जीवन जगलं जातं आणि दुसऱ्या बाजूला खूप गरीब लोक आहेत की आणि काही काही लोक इतकी स्वाभिमान असतात की ते आपले सांगू शकत नाही त्यांच्या अडचणी काय असेल. तर आपलं हे काम आपण व्यापक बनवायला पाहिजे. तर ही जे अन्न अन्नदानाचं जे आहे तर काही मुलं निराधार असतात किंवा काही अपंग असतात किंवा वृद्ध असतात, त्यांच्याकडे पाहणारे कोणी नसतं. तुम्ही ही इतकी चांगली सेवा करताय तर हे मला खूपच खूपच ग्रेट वाटतं. म्हणजे मी माझ्या सर्व्हिसच्या काळामध्ये इतक्या बारीक विचार करून इतक्या छान पद्धतीने तुम्ही मॅनेजमेंट करताय तर हे खूप मला चांगलं वाटतंय. लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चाल उभे थांबले ते संपले, घेतला जो श्वास आता तो पुन्हा लाभणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. धन्यवाद.